मला आहे ना कधी कधी असं वाटतं की मी Pharmacy ऐवजी hotel मैनेजमेंट केलं असतं तर बरं झालं असतं. कारण ह्यांच्या फरमाईशी इतक्या असतात आणि इतक्या वेगळ्या असतात आणि खूप साऱ्या डिफरंट असतात. जे मी यूट्यूबला वे व्हिडिओज वगैरे म्हणजे क बघत असते ना, तर तसं तर ह्यांना बिलकुलही आवडत नाही. तर ते मला म्हटले वांग्याचे काप कर, पण त्याच्यामध्ये रवा नको टाकू. आता मी तुम्हीच सांगा आता कसं बनणार बरं ते. तर म्हटलं चला आता काहीतरी नवीन आणि युनिक करून बघावा. तर झालं तर झालं चांगलं, नाही तर बघू काहीतरी होईल त्याचं असं मला वाटत होतं. म्हणून मग मी कॉर्नफ्लोअर घेतलं, त्याच्यामध्ये मसाले वगैरे मिक्स करून घेतले. त्यानंतर म्हटलं चला आता काहीतरी नवीन ट्राय करावं म्हणूनच हे ट्राय केलं आहे मी. तसं कॉर्नफ्लोअरमध्ये पण न करतात, पण I think ते फक्त नाही का ते जे रवा वगैरे ते बॅटर आहे ते त्याला लागावं, त्याला व्यवस्थित चिकटावं म्हणूनच ते कॉर्नफ्लोअरचं पाणी करून त्याच्यामध्ये डीप करून मग त्यामध्ये रॅप करून घेता रव्यामध्ये. पण मी डायरेक्ट आज आहे ना मसाले ना कॉर्नफ्लोअरमध्येच घालून घेतले आणि म्हटलं चला नवीनच ट्राय करावा, कारण नवरोबांची फरमाईश होती रवा नको आहे म्हणून. मग आता काय करणार, आणि काप तर बनवायचे होते, तर मग कसे बनवायचे म्हणून मग म्हटलं आता ही स्ट्रिक्ट यूज करावा. आणि ना जेव्हा लग्न होताना ना आमचे ना एकवीस गुण उतरले होते पत्रिकेमध्ये. तसं तर मला काही वाटत नाही एकवीसमधला एकही गुण नाही का आमचा मिळता जुळता जुळताच नाही आहे. काय माहिती काय आहे माहीत, म्हणजे त्यांची आणि माझी चॉईस इतकी वेगळी, इतकी डिफरंट आहे. मला प्रत्येक ह्याच्यामध्ये जवळपास मला हिरवी मिरचीची भाजी खूप आवडते आणि ह्यांना हिरवी मिरचीच्या भाज्या अजिबात आवडत नाही. मला भाजींमध्ये कांदा वगैरे खूप आवडतो, ह्यांना भाज्यांमध्ये कांदा जास्त लसण आवडत नाही. असं झालं आहे. म्हणजे तेच म्हणते एकवीस गुण कसे जुळले तेच कळत नाही आहे. I am joking part. आणि त्यानंतर चला म्हटलं आता लगेचच घ्यावा आपण हे काप वगैरे धुवून घेतले मी, हे वांगे कप कट करून घेतले होते राऊंड राऊंडमध्ये. आणि त्यानंतर म्हटलं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यावा, पण ते इतकं रफ रफ झालं होतं ना, त्यामुळे मला त्यानं नंतर आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मला ते सगळे तळून घ्यावं लागले. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, थोडीशी पेस्ट टाईप म्हणजे हे करून घेतलं, तयार करून घेतलं. आणि त्यानंतर म्हटलं चला आता हे सगळंच अशा पद्धतीने ना ठेवून घेऊया. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी सगळे ठेवून घेतले. आता देवावर हवाला होता, जसं होईल तसं होईल, जे होईल ते होईल म्हटलं. आता आवडू नाही आवडू हे काय त्यांनाच नव्हतं खायचं तशा पद्धतीने रवा वगैरे टाकून. तर म्हटलं चला आज नवीनच ट्राय करावा. आणि ह्यांच्या ह्यांच्या नादी कुठं लागता, आप माझं काही पोट भरणार नव्हतं त्याने, म्हणून म्हटलं चला आता आपण आहे ना थोडंसं आता पटकन होणार असं पिठलं करावं. म्हणजे असं लोक म्हणतात बाकीच्या ज्या जुन्या बायका होत्या ना, पटकन काही नाही केलं की काय पटकन जे करायचं असेल ना तर पिठलं आणि भाकरी करायच्या. पण माझ्यासाठी तरी इतकं अवघड आहे पिठलं बनवणं, कारण मला जमत नाही पिठलं हटायला. तर म्हटलं चला आज ट्राय करून घ्यावा. मी काय करत असते, मिक्स करते अगोदर पाण्यामध्ये आणि नंतर फोडणीत टाकत असते. पण म्हटलं चला आज आहे ना आपण आहे ना डायरेक्ट पाण्यामध्येच हटून घ्यावा त्या पिठल्याला.
बेसन पीठ वगैरे बनवू म्हणजे हटवून घ्यावा. म्हटलं बघा ट्राय करून आज. मी खूप वेळा ट्राय केलं, पण आता फोडणी वगैरे झाली, पण आता कसं करायचं हाच मला सुचत नव्हतं. आणि त्यानंतर फायनली झालेलं आहे बॉईल. आणि त्यानंतर मी काय केलं, दोन चार चमचे डायरेक्टली दिलं टाकून बेसन पीठ. म्हटलं आता काय पण हो. त्यानंतर म्हटलं आता हटवून पण घ्यावं त्याला. आणि त्यानंतर प्रयत्न तर केला, तर माझ्याकडून म्हणजे मला इत इतकं परफेक्टली नाही जमलं, कारण मी याच्या अगोदर पण केलं होतं, पण मला असंच जमतं, कारण मला नाही येत पिठलं हटायला. आणि त्यानंतर आहे ना हे अशा पद्धतीने झालं होतं पिठलं. थोड्याशा गाठी राहिल्या होत्या, पण खायला खूप छान ला झालं होतं. आणि मग अशा पद्धतीने मी पिठलं करून घेतलं. त्यानंतर हे काप वगैरे करून झाले होते, इकडं फ्राय चांगले कडक कडक झाले होते. त्यानंतर आम्ही जेवण.